ठरवलं सगळे पोलिसांच बळ घेत आहे. एसपी नको आहेत ना यांना. एसपीने सांगितलं ना पगाराव जागा, मग सगळे पोलीस एकत्र होऊन या घटना घडतायत. एसपी गेले म्हणजे रान मोकळं, रात बंद झाली, दोन दोन गँग वरती मोका लागायला लागला, पगारावर जगायला लागले पोलीस, आम्हाला खाजगी सांगायला लागले, त्याच्यामुळे होणार आहे.
पोलीस अधीक्षकांना पालकमंत्री अजितदादाकडे काय मागणी?
पोलीस अधीक्षक एकटे पडलेत आणि त्यांना एकटं पाडायचं काम कोणत्याही पोलीस स्टेशननी करू नये. पोलीस अधीक्षकांना आमचं आव्हान आहे की परळीच्या हद्दीत जी घटना घडली ती त्यांना PI DYSP तात्काळ निलंबित करा. एवढं असंवेदनशील प्रकार कसं काय वागू शकतात पोलीस? आमची मागणी आहे ते दोघंही सस्पेंड करा तिथं.
तुम्ही असं देखील बोललं जातं की जे मारहाण करणारे तरुण आहेत त्यांनी नशा केलेली असल्यामुळे नशेतील काही जे आहे बांधे आहेत.
अरे नशामध्ये बरं हेच कळतं संतोष देशमुख सारखं, हा मुतायचं बरं कळतं, पाया पडवायचं बरं कळतं, काट्या लाट्याने मारायचं बरं कळतं, सेम टू सेम तुझा संतोष देशमुख पार्ट 2 कडू हे बरं कळतं. म्हणजे अंगावर आलं की नशावर घालायचं, जातीचं प्रकरण नाही म्हणायचं, आणि सगळे फोटो तर यांच्या लीडर सोबत आहेत. आला का परळीचा लोकप्रतिनिधी भेटायला शिवराजला? इथं काय प्रॉब्लेम आहे? संतोष देशमुखच्या तिथं प्रॉब्लेम होता का? मग इथं काय प्रॉब्लेम आहे पंकजाताई मुंडेला?
पोलीस अधीक्षक देखील म्हणतात की याच्यामध्ये दोन तीन जातीचे नातेवाईक आहेत, हे प्रकरण जातीभर त्यांच्याच पूर्ण करत.
हे याच्यामध्ये पाहिजे. टीपीडीसीच्या बैठकीला पालकमंत्री अजितदादा पवार येतात, त्याच्या 4 दिवसच आधी अंबाजोगाई परळीमध्ये व्हिडिओ निघून मारहाण कसं काय होतं? हे कुणावर दबाव आणायचा आहे? षडयंत्र कळत नाही आम्हाला. संतोष देशमुखचं कुटुंब भयभीत कसं झालं पाहिजे, संतोष देशमुखचे साक्षीदार भयभीत कसे झाले पाहिजे, कोर्टात ते घाबरले कसे पाहिजेत, यासाठी हे खेळ सुरू आहेत. अशीच घटना अंबाजोगाईला घडवली, त्यावेळेस सुद्धा अजित पवार 2 दिवसांनी येणार होते. आता ही घटना घडवली त्यावेळेस बी अजित पवार येणार आहेत. म्हणजे कुठंतरी अजित पवारांनी यावं, एसपीला हाकून.